नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा आपल्या घरी रडत बसलेली असते. बनी हट्ट करत असतो की आई सांग ना गं, आपण इथे का आलोय? तर वसुंधरा म्हणते की बनी बाळा जा ना आतमध्ये बस, आपण नंतर बोलू. बनी म्हणतो की नाही, जयश्री काकू आपल्याला ओरडतात म्हणून तू मला इथे घेऊन आली आहेस ना, बाबाची तब्येत बरी नाही आहे म्हणून तू मला इकडे आणलेस ना, खरं सांग आई, मला तिथे जायचं आहे. वसुंधरा म्हणते की बनी तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, जा ना आत, आपले बाबा बरे होणार आहेत, त्यांना आपण बरे करू, तू जा इथून असं म्हणते. तेव्हा वसूचे आईबाबा येतात आणि म्हणतात की अगं वसू बाळा अशी का बोलते त्याच्याशी? वसू म्हणते की अहो बाबा, मला फक्त आकाशराव बरे झालेले हवेत, बाकी काहीच नकोय. वसूचे बाबा वसूला म्हणतात की होईल बरा, तू काळजी करू नकोस आणि बनीवर कशाला चिडतीये, त्याला काळजी वाटत असेल ना गं. वसू रडत असते. बनी तिथून निघून जातो. इकडे जयश्री देवापुढे हात जोडून बसलेली असते. माधवराव आणि अखिल येतात. तेव्हा ते विचारतात की काय झालं? जयश्री म्हणते काय झालं, आकाश आहे ना ठीक? तेव्हा माधवराव म्हणतात की देवाच्या दयेने आत्ता तरी त्याच्यावरचं संकट टळलंय. जयश्रीला असं वाटतं की वसूबरोबर डिवोर्स घेतल्यामुळेच आकाशचं संकट टळलं. तेव्हा ती म्हणते की हो, देवाच आपल्या बाजूने होता, बऱ्या होता म्हणून आकाश वाचला. माधवराव म्हणतात की अगं जयश्री काय वेड्यासारखं करतीये, व्हायचं ते होईल ना, आत्ता आकाश तरी संकटाच्या बाहेर आहे, पण पुढचे 24 तास त्याच्यासाठी खूप खतऱ्याचे आहेत. हे ऐकल्यावर जयश्री म्हणते की काही नाही होणार माझ्या आकाशला, आकाश नक्की बरा होईल. ते म्हणतात की अहो तुम्ही दोघंच, भास्कर आणि लकी कुठे आहेत? माधवराव म्हणतात की ते दवाखान्यात थांबलेत, एमर्जन्सीला काही लागलं तर त्यांना तिथे राहावं लागेल म्हणून ते तिथे थांबलेत. जयश्री बरं म्हणते. माधवराव तिचं तोंड बंद करतात. इकडे विशाखाने तनयाला फोन केलेला असतो. विशाखा खूप खुश असते. विशाखा म्हणते की तनया झालं का गं काम? तनया म्हणते की अगं मॉम, तुला एक ऑसम न्यूज द्यायचा आहे. वसुंधराने डिवोर्स पेपरवर साईन केले आणि ती फायनली बनीला घेऊन इथून कायमची निघून गेली. विशाखा म्हटली की ग्रेट, खूप भारी काम झालं, आता आपल्याला पुढच्या प्लॅनकडे वळायला हवं. ती फोन ठेवते. शार्दूलला सगळं सांगते. लकीसुद्धा पुढचा प्लॅन करायला निघून जातो. चिनू मनू बाहेर येतात. बनी आणि बनीची आई कुठेच दिसत नाहीत म्हणून त्या घरात तांडव चाललेला असतो की बनीची आई कुठे गेली. तर जयश्री म्हणते की ती गेली आहे बाहेर. चिनू मनू हट्ट करत असतात की त्या कधी येणार, कधी येणार, आम्हाला जेवायचं आहे. जयश्री म्हणते जा जेवून घे. अवंती म्हणते की अवनी म्हणते की अहो त्या काही खातही नाहीत आणि झोपतही नाहीत, म्हणतात ते जोपर्यंत बनीची आई येत नाही आहे तोपर्यंत आम्ही काहीच खाणार नाही. जयश्री म्हणते की ही वसुंधरांना पोरांना बिघडवून ठेवले, सगळ्यांशी खोटेपणा केला आणि पोरांना माया लावली म्हणजे झालं. माधवराव म्हणतात की अगं जयश्री शांत बस ना, तुला कुठे काय बोलावं कळतं का, लहान मुलं आहेत ना ती, लहान मुलांसमोर कसं बोलावं तुला कळत नाही, आणि तिचं लग्नच आपण त्यांच्यासाठीच केलेलं ना, तिला सून म्हणून आपण आणलं कारण चिनू मनूला आई भेटावी म्हणून, मग तिनं काय वेगळं केलं. जयश्री तोंड वाकडं करते.
ती चिनूमनूला हकलवून देतात. इकडे माधवरावांनी जयश्रीचं तोंड बंद केल्यामुळे जयश्रीला राग आलेला असतो. वसू एकटीच दारात रडत बसलेली असते. तेवढ्यात एक बाई देवीचं परड्यात घेऊन आलेली असते. ती ओट ठेवते, जोगवा वाढतात तिला. वसू रडत असते. तेव्हा वसूची आई म्हणते की अहो, माझ्या मुलीला चांगलं होईल असं काहीतरी करा. ती विचारते की काय झालंय, तुला काय हवंय तू सांग, तुझ्या सगळ्या इच्छा देवी आई पूर्ण करेल. वसू म्हणते की मला माझा नवरा हवाय, आजारी येते. तेव्हा ते म्हणतात की त्यांचा चेहरा उतरतो आणि म्हणतो की अगं माझी आई पण मरणाच्या दाराला टेकली होती, अजून ती जिवंत आहे, खूप चांगले आहे, मी सांगते तसं कर, बाकी तुला काहीच करायची गरज नाही. आई देवी आईच्या मंदिरात पायऱ्या चढून जा, दिवा लाव, तो विजू द्यायचा नाही, तुझ्या रस्त्यात खूप अडचणी येतील पण तुला कुठेच थांबायचं नाही. 501 फेऱ्या मंदिराला मारायच्या, तुझ्या जे हवंय ते सगळं मिळेल. देवी आई सगळ्यांची इच्छा पूर्ण करते आणि सगळ्यांवर लक्ष ठेवते. वसू म्हणते की याने सगळ्यांनी जर माझा नवरा बरा होणार असेल तर मी हे नक्की करेल, असं म्हणून त्यांना जोगवा वाढून ते निघून जातात. वसू बाहेरूनच बाहेर निघालेली असते. वसूचे आईबाबा म्हणतात की अगं कुठे निघालीस तू? वसू म्हणते की मी मंदिरात निघाली आहे, जर याने माझ्या आकाशरावांचा जीव वाचणार असेल तर मला करायला काय हरकत आहे. बनी आतून पळत येतो आणि मिठी मारतो, म्हणतो की आई मी पण येणार तुझ्यासोबत. तेव्हा वसुंधरा नाही म्हणते, नको बाळ, तिथे खूप ऊन आहे. तेव्हा बनी म्हणतो की असू दे ना ऊन, मी पण माझ्या बाबासाठी प्रार्थना करणार. वसू त्याच्या हट्टासाठी त्याला बाहेर घेऊन जाते. सगळं त्या बाहेर गेल्यानंतर ती वसू म्हणते की तू पायऱ्यापाशीच थांब, मी सगळं पूर्ण झाल्यानंतर माघारी येते. तेव्हा बनी म्हणतो की नाही माव आई, मी पण तुझ्यासोबतच येणार. तो हट्ट करत असतो म्हणून वसुंधरा आणि बनी हळूहळू चालायला लागतात. वसूने बनीला सांगितलेलं असतं की खूप कंटाळा आला असेल तर तू थांब आणि मग मागून हळूहळू ये. बनीसुद्धा हो म्हणतो. लकी दवाखान्यात जातो. त्याने एक माणूस शोधलेला असतो. त्याच्याजवळ तो डॉक्टरांचं रूप घेऊन आकाशच्या सलाईनमध्ये इंजेक्शन सोडायला लावलेलं असतं आणि आजच्याच कामाने चोख झालेलं पाहिजे असतं. त्याने आकाशला मारण्याचा पूर्णपणे डाव बनवलेला असतो. त्याने एक इंजेक्शनमध्ये औषध भरून आणलेलं असतं. तो ते औषध सलाईनच्या बॉटलमध्ये सोडायला लावतो. तो सुद्धा ओके म्हणतो. शार्दूल त्याला धमकी देतो की हे काम झालंच पाहिजे, म्हणून तो माणूस तिथून ते सगळं घेऊन नर्स रूप घेऊन जातो. तिथं ऑलरेडी नर्सचं चेकअप करणारी एक मुलगी असते. तेव्हा तो म्हणतो की अहो काय मॅडम, इथे काय करताय, तुम्हाला डॉक्टर बोलवतात. ती नर्स म्हणते की कोणते डॉक्टर? त्याला काहीच कळत नाही काय बोलावं. शेवटी तीच म्हणते की दाने डॉक्टर का? तो म्हणतो हो हो. ती म्हणते की पेशंटकडे लक्ष द्या, मी लगेच आले, म्हणून ती निघून जाते. तो पण बाहेर कोण आहे का हे चेक करतो आणि लगेच आत येऊन आपल्या कामाला सुरुवात करतो. तो आकाशच्या सलाईनमध्ये इंजेक्शन सोडतो. आकाशच्या नाकातून रक्त यायला लागलं. त्याला श्वास घ्यायला खूप त्रास होतो. आकाश तिथेच तडफडत बसलेला असतो.
वसू मंदिरात पोहोचते. बनीला चिनूमनूचा फोन येतो तेव्हा बनी सांगतो की आम्ही मंदिरात आलोय, बाबा ठीक व्हावे म्हणून आम्ही प्रार्थना करतो. चिनूमनू म्हणतात की आम्ही सुद्धा येणार आहे बाबाची प्रार्थना करायला, आम्ही सुद्धा तिथे येणार. तेव्हा बनी म्हणतो की अगं पण तू इथे कसं येणार, यायला तुम्हाला पैसे लागतील ना. चिनूमनू म्हणतात की आम्ही बघू काय करायचं ते. म्हणून ते दोघंसुद्धा जातात. गेल्यानंतर ते आपल्या चिनूमनू गल्ला फोडतात, त्यातले पैसे मिळवून ते दोघं निघून जातात. हे बघितल्यानंतर चिनूमनूसुद्धा मंदिरात पोहोचायला निघतात. वसूची प्रार्थना चालूच असते. दुसऱ्या दिवशी पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की वसू 501 फेऱ्या पूर्ण करते, मंदिरात जाते आणि ती देवी आईकडे आकाशचा जीव मागण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे आकाशची तब्येत खूप बिकट झालेली असते. आकाशात नाकातून रक्त वगैरे यायला लागलेलं असतं. आता पुढे काय होणार आहे हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.